नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. विनायक नार्वेकर ब्लॉग. आज आपण आलो आहोत अष्टविनायक चौकात, निष्ठेची सराव दहीहंडी, वर्ष दुसरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित युवा सेना निष्ठेची सराव दहीहंडी, आयोजक राजेश वायाळ पाटील साहेब. आता चालेत, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. चला, आता पुढे काय काय होतं ते बघूया. किती जास्तीत जास्त थर लावले जातात ते. चला.
कर्तृत्व असलेले नेतृत्व, आपला माणूस आपल्यासाठी, अर्थातच सगळ्यांचे लाडके राजेश रामदास वायाळ पाटील यांच्यासाठी तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
राजेश साहेब, केदार साहेब, आपल्याला विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण या प्रतिमा पूजन करायचं आहे. आपल्या शुभ हस्ते. क्या बात है, एकदा जोरदार टाळ्या या भव्य दिव्य अशा या ट्रॉफीसाठी. निष्ठेची सराव दहीहंडी 2025 आणि या 2025 ची भव्य दिव्य अशी मानाची, सन्मानाची ही ट्रॉफी, सन्मान चिन्ह.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली ही युवा सेनेची ट्रॉफी आपण पाहू शकता. अनावरण झालेले आहे सन्माननीय श्री राजेशजी वायाळ पाटील साहेब यांच्या हस्ते, तसेच सर्व शिवसैनिकांच्या वतीने ही ट्रॉफीचं अनावरण झालेले आहे. निष्ठेची सराव दही साथ देत आहे एक गाव
एक हंडी. आता
निष्ठेची सराव दहीहंडी 2025 मध्ये हा पहिला मान जातोय
एक गाव एक
पाच थर लावणार
जय साई गोविंदा पथक यांना. या ठिकाणी सगळ्यात पहिला थर रचण्याचा मान या ठिकाणी श्री साई गोविंदा पथक बेलापूरवरून आलेलं गोविंदा पथक.
झालेला आहे. चल उठ.
एक, दोन, तीन, चार आणि पाच थरांची सुंदर अशी सरावी. निष्ठेची सराव दहीहंडी 2025 मधल्या पहिला मान श्री साई गोविंदा पथक बेलापूर वरून आलेले खास गोविंदा पथक आपल्या ठाण्यातील अष्टविनायक चौक. सन्मान चिन्ह दिल्यानंतरही आपल्याला डान्स करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक गाव एक गोविंदा पथक, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. या ठिकाणी आपला
या निष्ठेच्या सराव दहीहंडीमध्ये
रोशनजी म्हात्रे, जर आपल्यापर्यंत आमचा आवाज जात असेल तर आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजशी संपर्क करायचा आहे. असा सलामी देण्याचा प्रयत्न, शिस्तबद्ध, लयबद्ध असे सहा थर, सहा मानवी मनोरे रचण्याचा हा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न. कोणतीही घाई न करता आपल्याला हे थर रचायचे आहेत.
योग अभ्यासाचे गाढे अभ्यासक तसेच डॉक्टर प्रमोद भोपी काका यांचे या निष्ठेच्या दहीहंडीमध्ये हार्दिक स्वागत. डॉक्टर प्रमोद भोपी तसेच या महाराष्ट्राच्या टीम यांचेही हार्दिक स्वागत.
क्या बात है, आरामात, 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 कोणतीही घाई न करता बाळगोपाळांना सावरायचं आहे.
सावरा, सावरा.
दादू चाले.
आईलू जरा जोरात आवाजात येऊ द्या आपल्या. आज आपली निष्ठेची ही सराव दहीहंडी आणि या निष्ठेने आपण सगळे जमलो आहोत. सर्वांचे लाडके आदरणीय रणजितजी वायाळ साहेबांच्या.
महिला गोविंदा पथक.
1, 2, 3, 4, 4 थरांची सुंदर अशी सलामी राज्य महिला गोविंदा पथक यांच्याकडून.
शाखा प्रमुख श्री सुमित बोराडे साहेब यांचंही या निष्ठेच्या सराव दहीहंडीमध्ये हार्दिक स्वागत. सुमित बोराडे साहेब. श्री साई गोविंदा पथक, हे गोविंदा पथक.
श्री साई गोविंदा पथक 1, 2, 3, 4, 5 आणि 6 थरांची सुंदर अशी सलामी. स्थानिक विभागातील नावाजलेलं असं गोविंदा पथक.
सात थरांचा प्रयत्न.
कोणतीही घाई न करता आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला हे थर रचायचे आहेत.
सात थरांचा प्रयत्न. खंडणी तर आपली खूप म्हणजे खूप वरती आहे. सर्वीकडे शांतता पसरली आहे. 1, 2, 3, 4, 5 आहेत. 7 येतोय.
सगळ्यांना बाजूला घ्यायचे आहे. सगळे जे गोविंदा पथक आहेत. अष्टविनायक गोविंदा पथक आपल्या समोर 7 थरांचा हा मानवी मनोरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
सात थराचा प्रयत्न.
सात थर रचण्याचा पहिला मान कोणत्या गोविंदा पथकाला जाणार हे आपण कधीपासून पाहत होतो आणि हा पहिला मान 7 थर रचण्याचा जातोय.
ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे साहेब यांचं पण इथे आगमन झालेलं आहे. आता इथे सात थराची सलामी देत आहेत.
ठाणे शहर संघटिका समीरा बांगेताई यांचंही या सराव शिबिरामध्ये हार्दिक स्वागत करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6.
6,
सगळे हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा, सपोर्ट करा.
7, 7 थर. महिला गोविंदा पथक शिवतेज ठाणे पूर्व 5 थराची सलामी देताना.
1, 2, 3, 4.
5, पाचवा उठतो, उठला.
क्या बात है, सुंदर. आणि आहे पाचवा महिला गोविंदा पथक याची सलामी या ठिकाणी पाहायला मिळते.
वा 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 वा, सावकाश, अतिशय सुंदर सलामी. सावकाश, मस्त मस्त, सावकाश. हे
7 थराचा प्रयत्न.
आरामात आरामात, सगळ्या बालगोपाळांना आधी बाहेर काढा, सगळ्या बालगोपाळांना या ठिकाणी बाहेर काढा.
या श्री साई गोविंदा पथकाला दिला जातो प्रत्येक वर्षी.
ठाण्याचा झेंडा गुजरातपर्यंत घेऊन जाणार हे श्री साई गोविंदा पथक आपल्यासमोर 7 थरांचा सुंदर असा प्रयत्न करतोय. इतर जे गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याला नम्र आणि कळकळीची विनंती आहे, 7 थरांची झेप घेण्यासाठी आपण सुद्धा त्यांना मदत करायची आहे. आपण श्री साई गोविंदा पथकाच्या शेजारी येऊन उभं राहायचं आहे.
7 थरांचा प्रयत्न श्री साई ठाणे.
आरामात, कोणतीही घाई नाहीये.
सगळ्यांनी हात वर करा, हात वर करा, सपोर्ट करा सगळ्यांनी.
सगळ्यांची काळजी घेऊन आपल्याला हा थर रचायचे आहे. आरामात आरामात, सगळ्यांना आधी बाजूला काढून घ्या. श्री साई गोविंदा पथक सगळे बालगोपाळ व्यवस्थित आहेत.
नाव येत असेल तर ते गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं. ज्या दिघे साहेबांनी टेंभी नाका इकडे एका मोठ्या उत्साहात सर्वांना एकत्रित घेऊन कोणत्याही जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन दहीहंडी उत्सव एका मोठ्या उत्साहात साजरा करायला सुरुवात केली.
मी काढला मगाशी. हा मग यायला मी भरपूर काढला.
तोच दहीहंडी उत्सव आज या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेलेला आहे. आणि खास करून मी काटे सरांसाठी याचं मनापासून कौतुक करतो की एका तरुणाने उचल घेऊन या कोपरी 2025 आणि त्याही अगोदर प्रत्येक वर्षी तो हा उत्सव साजरा करत आलेला आहे.
जिथे जाऊ तिथे गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. दहीहंडीचा मॉल फुल. निष्ठेची सराव दहीहंडी 2025, गर्दीच गर्दी, म्हणजे खूपच गर्दी आहे.
मी प्रत्येक गोविंदा पथकाला खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि मन झाल्या कशा
मागताना
माया माझ्या झाल्या कशा शोभाती, माया माझ्या झाल्या कशा शोभाती.
आमच्या इकडचाच ठाणे पूर्व भागातला कोपरी, कोपरीचा राजा. सात थर लावणार आहेत हे. एक, दोन, तीन, चार. एकदम आरामात. आम्ही कोपरीकर. अरे लावले सात. आरामात, आरामात. आठ थराचा प्रयत्न. कडक आठ थर, कडक आठ थर, कडक आठ थर. हंडी फोडण्यात आलेली आहे. निष्ठेची सराव दहीहंडी. सीपी तलाव यांनी आठ थर लावून सलामी दिली व नंतर पाच थर लावून हंडी फोडली. आता आम्ही निघालो, कार्यक्रम पण संपला, खूप मजा आली. चला, आम्ही जातो घरी. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय महाराष्ट्र.